अनुसूचित जाती कल्याण समितीनं अमरावतीचा दौरा केला होता. मात्र या दौऱ्यानंतर यशोमती ठाकूर यांनी समितीच्या या दौऱ्यावर टीका केलेली आहे. तसंच मेळघाटात जी परिस्थिती आहे तसंच तिथल्या शाळांची जी परिस्थिती आहे याच्यावर मात्र या समितीनं अजिबात लक्ष दिलं नाही असा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलेला आहे. समितीच्या दौऱ्यावर यशोमती ठाकूर यांनी टीका केली आहे.
मेळघाटमध्ये मागच्या काळामध्ये एका स्थानिक BJP च्या आमदाराच्या शाळेमध्ये एक लेकरू मरण पावलं आणि त्या ठिकाणी समितीने व्हिजिट केली नाही. त्या शाळा तिथल्या तिथल्या बिल्डिंगा किती कमकुवत झालेल्या आहे हेही बघितलं नाही. एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये ही समिती फक्त पैसे जमा करण्यासाठी आली होती असं म्हणायला काहीच हरकत नाही.
आपण पाहतोय अनुसूचित जमाती कल्याण समितीनं अमरावतीत जिल्हा दौरा आयोजित केला होता. मात्र या जिल्ह्यात दौऱ्याच्या निमित्ताने ही समिती फक्त पैसे गोळा करण्यासाठी आली होती. तसंच अनुसूचित जाती जमातींच्या समस्यांकडे या समितीचा कानाडोळा आहे, दुर्लक्ष आहे असा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलेला आहे.